लात मारती लात मारती.
दोन हजार पंचवीसपर्यंत चालू आहे, पाचव्या महिन्यात. आता कोणता चालू आहे?
एक
फेब्रुवारी, मा फेब्रुवारी चालू आहे, मार्च, एप्रिल, मे मध्ये संपल.
ट्वेंटी फाय फेब्रुवारी. हा
माझा बड्डे झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी झोपावं लागल माझ्या मांडीवर झोप.
बाबूनी चल चल चल.
किती ड्रॉप टाकायचे?
खोको आहे ना, नाही घ्यायचं पण नाही घ्यायचं.
हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये. तर मी आज लाडूसाठी बनवते नागलीची पावडर. त्याच्यासाठी मी आता नागली स्वच्छ चार पाच पाण्याने धुवून घेतली होती आणि ती दोन दिवस बांधून ठेवली होती कॉटनच्या कपड्यात आणि त्याला छान असे मोड आले. तर मी ती आता भाजून घेणार आहे ती पॅनमध्ये किंवा कोणत्याही भांड्यात भाजून घ्यायची कमी गॅसवरती. आणि त्याच्यात काजू बदाम टाकायचे. काजू बदाम टाकणं ऑप्शनल आहे. तर अशा प्रकारे मी भाजून घेते आणि थंड करून घेते. थंड झाल्यानंतर ती मिक्सरमध्ये दळून घ्यायची आहे आणि नंतर मग त्याची ते चाळणीने चाळून घ्यायची, पिठाच्या चाळणीने. तर अशा प्रकारे मी चाळून घेते आणि छान अशी पावडर तयार होती. रागीची पावडर पण म्हणतात त्याला, नाचणी पण म्हणतं, कोणी नागली पण म्हणतं, असे त्याचे नाव आहे. तर ही पावडर महिनाभर स्टोअर केली तरीच राहते, पण शक्यतो पंधरा दिवसातच संपवून टाकायची. आणि त्याच्यामध्ये ॲपल किंवा बनाना किंवा खजूर टाकून पण तुम्ही बाळाला देऊ शकता. जेव्हा आपण शिजवून देऊ ना चमच्याभर, तेव्हा मग टाकायची त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे मी आता ही पावडर तयार केलेली आहे. आणि आता संध्याकाळची वेळ झाली, त्याच्यामुळे मी चपात्या, बटाट्याची भाजी शेंगदाण्याची बनवलेली होती आणि नंतर भात पण बनवला होता. तर संध्याकाळच्या वेळी मी त्याला आहे ना भाताचं पाणी पण दिलेलं होतं. हे अशा प्रकारे मी आता भाताचं पाणी काढून घेते. भात शिजत असतो ना तेव्हाच थोडं जास्त पाणी ठेवायचं आणि मग अशा प्रकारे पाणी बाळाला द्यायचं सहा महिन्याच्या पुढं. तर या बघा लाडू अशा प्रकारे खेळतोय, टी व्ही पण बघतोय, टी व्ही चालू आहे, रिद्धी सिद्धी पण फिरते इकडून तिकडे, त्या पण खेळत होत्या, त्याच्यामुळे तो बघतोय आणि तोंडात बोट घालतोय सारखा. तर अशा प्रकारे चालू राहतं त्याचं खेळणं. अजून एक जागी रांगायला लागल्यावर सर्व घरात फिरलतो.
तर ते माझा स्वयंपाक झाला. त्याच्यानंतर मी आता लाडूला ते तांदळाची पेज भरवते, खाऊ घालते आणि तो पण आवडीने खातो आणि छान लागते. मोठे माणसं पण पेताय असं पाणी तांदळाचं, छान लागतं ते. तर अशा प्रकारे तो फुल एन्जॉय करतो तांदळाचं पाणी. आणि त्याच्यानंतर मी मग त्याचं जेवण झालं का मग रिद्धू सिद्धूला पण जेवायला देते. अशा प्रकारे आता त्याचं जेवण झालेलं आहे. आता त्याचं खाऊन झालं का तो छान खेळतो गादीवरती आणि टी व्ही पण बघतो. तर मी रिद्धी सिद्धीला पण जेवायला दिलेलं आहे बटाट्याची भाजी आणि चपाती. तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.